आपण पाहतोय मनसेच्या नेत्यांची
अ, प- जोर आहे.
सर, काय बोलणार तुम्ही? काय काय
रिक्षात नको.
सर, इथे कशाला आलाय तुम्ही आज?
इथे आजचा आमच्या मराठी भाषेची आग्रही मागणी आहे. मराठी भाषेचा मोर्चा आहे. आम्हाला आमच्या राज्यात आम्हाला आमच्या राज्यामध्ये मराठीचा आदर झाला पाहिजे, मराठी बोलता आलं पाहिजे.
तर इथे मोर्चाला परवानगी नाही मिळाली का तुम्हाला?
परवानगी कशाला देणार हे लोक? हे दडपशाही करतायत, गुंडांचं राज्य आहे हे.
इथे शॉपकीपरने मोर्चा काढला, तुझ्या तसे तर मिळली आहे.
हो, त्यांना काय अ, लागत
आज मराठी माणसावरती आज मराठी माणसावरती दडपशाही आहे, हुकुमशाही आहे. आज मराठी माणसं, मीरा भाईंदरचे आम्ही रहिवासी, आज आगरी कोळ्यांचं हे शहर आहे आणि ही आमची दडपशाही मराठीवरती काय चाललंय बघा. मराठी मराठी माणसासाठी हा अत्याचार कसा होणार?
चला.
मोर्चासाठी.
जबरदस्ती आम्हाला घेऊन चालले, जबरदस्ती घेऊन चालले. आम्ही फक्त थांबलो इकडे.
या ठिकाणी सर्वांची धरपकड.
दडपशाही दिसते. तुम्ही तर पत्रकार, तुम्ही सपोर्ट केला नाही.
पत्रकारांनी पण आपली बाजू मांडली पाहिजे. सर्व पत्रकार, सर्व प्रशासन, पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन सर्व मराठी आहेत. तुमच्या भविष्याचा हा प्रश्न आहे.
या ठिकाणी अ, मोर्चासाठी जे येतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.